वामन गोरे, जिजाबाई सीताराम गोरे, सोपान गोविंद गोरे, आप्पासाहेब गोविंद गोरे, अलका प्रभाकर तपासे, संजय गोविंद गोरे, संतोष गोविंद गोरे, नवनाथ सीताराम गोरे, शिवनाथ सीताराम गोरे आणि गोरक्ष सीताराम गोरे, मच्छिंद्र सीताराम गोरे या सदस्यांनी समोर येऊन बसायचं. आपण या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तेव्हा सदर कार्यक्रमाची सुरुवात ही आपण आपल्या श्रद्धास्थानांची, प्रेरणास्थानांची, त्यांच्या आदर्श विचारांची या ठिकाणी पुष्पपूजा, दीपपूजा आणि धूपपूजा संपन्न करून करत आहोत. तेव्हा सर्वांनी मंडपमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. घरामध्ये असलेल्या मान्यवरांनी सुद्धा
जय भीम. सर्वांना जय भीम म्हण, नंतर पोयम बोल.
सर्वांना जय भीम.
हा, मी आता पोयम बोलत आहे.
आता मी पोयम बोलत आहे.
ऐका सर्वांनी.
सर्वांनी ऐका.
हा, मग बोला.
काढू राहिले, काढते.
बोल. तू बोलले ना पोयम बोलत आहे.
तुम्ही काय बोलता? आठवत नाही.
कोणती पण बोल. कोणती पण बोल. हा, बोल बोल.
हा,
Johnny, Johnny, yes Papa. Eating sugar, no Papa. Telling lies, no Papa. Open your mouth, ha ha ha.
Thank you.
आता दुसरी कोणती आठवती?
गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीने सारा परिवार पाहिजे. लागून कुणाने कोणाचे बस पोरीची सुनाने आई तर काय तू सांग, काय तू मग कोणाला माहिती आहे डोक्यावर पत्र काय विषय नाही ग, कोणाला बाळाची आई ग. माझ्यासाठी तुझ्या संग बोल, तुला काय पाहिजे? मला सोन्याचा झुमका, चांदीचा पैंजण आणि माझ्या सोना तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीने सारा परिवार पाहिजे.
खाणार नाही बरं आईचं मला सांगा. वरबोट करा, जे जे खाणार नाही त्यांच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. नाही जर तुम्ही जर आता शकुंतला आई अर्थात सीताईच्या नावाचं जर खाल्लं नाही तर 12 वाजून 5 मिनिटांना सीताई तुमच्या स्वप्नात येणार आणि आम्हाला का जेवली नाही, मग ते उत्तर तुम्हीच द्या. आणि येणारं स्वप्नात जे खाणार नाही त्यांच्या स्वप्नात सीताई आल्याशिवाय राहणार नाही. हे मी छातीठोकपणे सांगतो, कारण का आता तुमचं मन अस्वस्थ झालेलं आहे की गुरुजी आले ते बोललेले होते का.
फोटो पण काढा, व्हिडिओ.
त्या चहा दिला, त्या चहाच्या माशात.
फोटो पण घे.
सांगता येत नाही, पण जाणं हे अगत्याचं आहे. जो जीव या सृष्टीमध्ये निर्माण झालेला आहे त्या जीवाचा अंत होणार आहे, त्यात मी सुद्धा सुटणार नाही. असाच आईसारखा माझाही फोटो लागेल आणि तुमचाही लागेल. तुमचा म्हणल्यावर तर मला धास्ती वाटते, पण मग माझा लागणार. म्हणून हे स्वीकारायचं असतं, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. ही माऊली आपल्यातून गेलेली आहे, पंचत्वात विलीन झालेले आहे, आपल्याला सर्वांनाच व्हायचं आहे. म्हणून मरावे तरी कीर्तिरूप वरावे. त्या अनुषंगानं ती माऊली कशी होती, काय होती, बोलणाऱ्यांनी ते व्यक्त केलं. हे व्यक्त करत असताना एक मितभाषी व्यक्तिमत्व, माईचं पाखर घालणारं व्यक्तिमत्व अशी माऊली होती. म्हणून म्हणतात की माता माऊली आणि जगदुनिया लावली. सर्वांग सुंदर जगाची ओळख करून देणारी आई आणि आईच असते. म्हणून म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आईसारखं दुसरं दैवत नाही. आई या शब्दाला नानाविध उपमा द्या. आई एक महाकाव्य, एक महानाट्य आहे, हे न संपणारं माध्यम आहे. आणि म्हणून असतं तेव्हा त्याचं महत्व नसतं, पण गेल्याच्या नंतर.